नमस्कार, आपण दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये आलो. दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये नागरिकांच्या काय समस्या आहेत त्या संदर्भात आपण नागरिकांशी चर्चा करणार आहोत. दिंडोरी पेठ मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी महायुती हे उमेदवार तुल्यबळाचे उमेदवार असून यांच्या समोरासमोर लढत होणार आहे आणि या संदर्भातच आपण पेठमधील नागरिकांशी चर्चा करण्यासाठी आलो आहोत. पेठ येथील नागरिक आपल्या सोबत आहे. भाऊ, काय नाव तुमचं?
सीताराम पुंडलिक भोये.
काय सांगाल, आपल्याकडे काय समस्या आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर? आपल्या नागरिकांच्या सामान्य समस्या काय आहे?
सामान्य आता साहेब घरकुल पहा आमचे, तुम्ही आता ते मॅडम ते मी त्याचे करताना चालतो का ते साहेबांना आमचे ते गलित घ्यायचा होता. फक्त आमच्या घर पहा तुम्ही, हा काय व्यवस्था आहे ते. आज वादळ आली तर ते पडून जाते.
पडून जाईल, फाटेल आहे सगळे घर.
आम्हाला पेठ तालुक्यात कातकरी समाजाला प्रत्येकालाच घरकुला भेटली प्रत्येक, पण गोंदिया आणि कोहोर हे दोनच गावाला का टाकलं हे सरकारने, मला हेच कळत नाही.
दोनच गाव आहे.
आपल्याकडे विद्यमान आमदार आले होते का पाहण्यासाठी?
विद्यमान नाही, नाही कोणीच नाही आला.
कोणीच आलं नाही पाहण्यासाठी.
नाही.
मग आपली घराची मागणी आपण कोणाकडे मांडली होती?
आता हे एक शासनाचा नियमच आहे बा, कातकरी समाजाला सर्वांना घरकुला द्यायचे, पण दिले ते शासनाने घरकुल पेठ तालुक्यात बरेच, पण दोनच असे गाव राहिले का कोहोर आणि गोंदा. हा, नाही, भेटलेच नाही.
तुम्हाला भेटलेच नाही? आपल्याकडे रस्त्यांची आणि आरोग्याची स्थिती कशी आहे?
आरोग्याची आम्हाला चांगली सोय आहे, तर रात्री रुत्रीचे डॉक्टर आमच्यासाठी उठत आहेत. एकूण रात्री रुत्रीचा पेशंट असला डिलेव्हरीचा किंवा काही अडचण असली तर ते समस्या आमची ते काही अडचण नाही आम्हाला.
रस्त्यांची काय परिस्थिती आहे आपल्याकडे?
रस्ता आता बनवलाय चांगला गावात, पण जो आमचा पेठ वरून करंजाळीवरून हरसूल जाणारा तो रस्ता लयच खराब आहे आणि हा रुईपेढा जाणारा
काहीच नाही, तो तर करेलच नाही.
करेलच नाही. हा ना.
खराब रस्ता आहे का?
खराब आहे.
त्या इथपर्यंत इथं आंबे पुढं खराब आहे.
आपल्यासोबत दुसरे नागरिक आहे. काय नाव तुमचं दादा?
युवराज, युवराज कोरटे.
काय सांगाल, निवडणुका लागल्या आहे, तुमच्याकडे काय विकास कामे झाले का?
काय विकास काय, काहीच काम नाही आम्हाला, फक्त घरकुलाशिवाय काहीच दिलं नाही.
घरकुला भेटले नाही का तुम्हाला?
नाही नाही, भेटेलच नाही घरकुल.
मग घरकुलासाठी कुठे मागणी केली होती का तुम्ही?
मागणी करेल होत्या, बऱ्याच मागण्या केल्या, पण काही मंजूरच होत नाही.
कलेक्टर ऑफिसवर गेलं.
मंजूरच झाले नाही.
नाही नाही, मंजूर.
तुम्हाला प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्रात अनेक घरं दिले, ते तुम्हाला माहिती आहे का?
माहिती आहे, गावून गावाला माहित, पण आमची कोर गावालाच माहिती नाही.
तुम्हाला भेटलेच नाही का?
भेटलेच नाही.
मग तुम्ही घरकुलांची मागणी केली तर तुम्हाला काय सांगण्यात येतं शासनाकडून?
आता काय सांगण्यात येत आम्हाला, दुसरा आम्हाला घर दिला म्हणजे काय, बस तेवढाच पाहिजे, घरच पाहिजे, नाही नाही, काहीच नाही.
घरच पाहिजे फक्त, बाकी काही समस्या नाही दुसऱ्या? दुसऱ्या समस्या.
नाही नाही, आम्हाला भूमी नाही ते.
दादा, आपलं नाव काय?
जागा ना का काशीनाथ गोपाळ माळ आहे.
बाबा, नाव काय? आणि काय सांगाल, आपल्याला काय समस्या आहे विधानसभेच्या निवडणूक?
समस्या आम्हाला ते नाव वनपट्टा आम्हाला नाव झाला पाहिजे.
हा, 7-12 झाले पाहिजे.
सातबारा स्वतंत्र झाला पाहिजे, सातबारा झाला पाहिजे.
सातबारा स्वतंत्र झाला? स्वतंत्र नाही, सर्टिफिकेट भेटले फक्त तुम्हाला.
हा, सर्टिफिकेट भेटले.
यासाठी तुम्ही कोणाकडे मागणी केली होती का काही?
मागणी काहीच नाही, ते शासनाने आज नुसतं प्रमाणपत्र दिलेलं आहे, अजून काहीच नाही मागणी.
कोणाकडे मागणी केली होती तुम्हाला सातबारा भेटावा म्हणून?
समजा समजे मंत्र्याकडे मुंबईला गेलो, दिल्लीला जाऊन आलो, नाशिकला कधी जाऊन आलो हे माहित नाही.
तुम्ही मोर्चा नेला होता, तुम्हाला मला माहिती आहे, तुम्ही मोर्चा नेला होता, ती मागणी मान्य झाली का तुमची?
हा मग हा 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 नाही ना, झालीच नाही ना अजून.
मग त्यावेळेस कोणाचं सरकार होतं?
सरकार आपले भाजपचाच भाजपचाच.
पुढे उभे राहा, उभे राहा, उभे राहा. भाजप.
हा नाही नाही, केलंच नाही ना.
मग भाजपने ते काम केलं का तुमचं? मग काय सांगाल नक्की काय आता मतदान कोणाला देणार?
मतदान आता काय जे आलं आता ते देणार. आता मतदान कोण
म्हणजे काय नक्की कोणाला देणार? काम करणाऱ्याला देणार का न काम करणाऱ्याला देणार?
नाही, त्यांनी काम केलं त्यालाच देऊ ना. आता काम केलं तर आता त्यालाच देऊ ना.
काम करणाऱ्यालाच मतदान.
हा मग
तुमचा मोर्चा काढला होता, तुम्ही मुंबईपर्यंत गेले होते, त्यावेळेसच्या काय काय मागण्या मान्य झाल्या तुमच्या?
मान्य काहीच नाही झालं अजून. ते सातबारा नाव झालं नाही ना अजून.
काहीच मागण्या मान्य नाही झाल्या.
काहीच नाही मान्य झाले मग.
तुमचा चक्कर वाया गेला मुंबईला.
मग मुंबईला दिल्लीला जाऊन आलो.
आपल्या सोबत दुसरे नागरिक आहे. बाबा, काय नाव तुमचं?
काशीनाथ शेवरे.
काय सांगाल, काय समस्या आहे आपल्या इकडे?
मला त्याचा साहेब काही सांगता येणार नाही.
नाही का?
आमचा यशवंत काशीराम राऊत. आवडे साला झाले आता लहान म्हातार व्हायलो, पण आजवर घाट फुटतो तो बा. आमका आला निवडून का बा मी लगेच रस्ता काढतो, त्याला निवडून दिला का तो तसाच.
मग आता कोणाला निवडून देणार?
मग आता तुम्ही सांगसाल ते देऊ ना आम्ही.
आम्ही नाही सांगणार, तुम्ही कोणाला देणार?
आमच्या मनाचा प्रश्न आहे. आता आम्ही ना आम्ही देणार आहोत, जो जो काम करणार आहे त्यालाच देणार.
काम करणार आहे. इथून जे मागा आमदार होते त्यांनी कामं केले का?
काहीच केलं नाही, कोणीच केलं नाही.
कामं नाही केले.
नाही, कोणीच नाही. कोण
मग आता तुमच्याकडे रस्त्यांची आणि घरकुलाच पाहिजे ही समस्या आहे.
मग हा रस्ता आता हा रस्ता ना ह्या वटून पहा, हे वटून गेला तर पुढं गुडघ्या एवढा खड्डा आहे.
रस्ते कसे? गुडघे वाढले.
हा,
मग तुम्ही कोणी रस्ते पाहण्यासाठी आले होते का?
आणि येतात त्यांना ते आलं का बस चाललं निघून, कोणीच येत नाही.
चालले नाही.
तो फक्त गावापर्यंतच येत का बस.
मग आता लोकप्रतिनिधी तुमच्याकडे आमदार लोक मतदान मागण्यासाठी आले होते, त्यावेळेस तुम्ही सांगितलं का या समस्या?
सगळं सांगून पाहिला ते फक्त उकारून घेत,
मतदान झाले का?
येऊन पाहतच नाही, इकडे परत नाही. मतदान झालं का येतच नाही कोणी.
येतेच नाही.
नाही,
तुमच्या का आमदार कधी आले होते तुमचे?
आमच्याकडे येलच नाही, येलच नाही म्हणजे येलच नाही.
नाही का?
जसा निवडून गेला तसा परत नाही, आलेच नाही.
आलेच नाही.
आता हा हापशा पहा साहेब, हा हापशा पहा, एवढा एक हापशा आहे. हातपंप पुरे गावाला पाणी हा पुरवतो. आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून हा विहिरीला पाणी. नंतर मला वाटतं मे महिना लागला का तिथून 2-3, 3-4 महिने म्हणजे पाणीच नाही जून महिन्यापर्यंत.
जल जीवन मिशन योजना तुमच्याकडे राबली, तुम्हाला माहिती आहे का?
लयच
तुमच्याकडे आली का जल जीवन मिशन?
नाही नाही
हजारो कोटी रुपये खर्च केले जातात सरकारकडून त्याच्याकडे, तरी तुम्हाला पाणी भेटत नाही.
नाही नाही.
तर काय सांगाल या संदर्भात?
आता ह्या पहा एवढाच हापशी आहे.
आता एवढा पावसाळा आहे तरी लगातार आम्हाला पाणी भेटत नाही. 2-3 दिवस मिळून एकदा येत आहे. ते तर पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून, पाऊस आहे म्हणून. नंतर मे महिना लागला का तिथून मग तर लयच पाण्याची टंचाई, लयच अडचण येते.
अडचण येते पाणी. या संदर्भात कोणाकडे मागणी केली होती पाण्याची?
पाण्याचे आता आमचे ग्राम पंचायतवाले आता ते काय करत आहेत ते काय आम्हालाही नाही सांगता येणार साहेब.
तुम्ही ग्रामपंचायत मागणी केली होती का?
हा, मागणी तर आम्ही मस्त केली आहे त्यांच्याकडे, पण हा, मान्य नाही.
पण मागणी मान्य नाही झाली.
ते धरणाखाली एक ठिकाणी म्हणत होते विहीर काढायची बुवा, पण तो जमीनवाला अडचण आणतो विहीर खोदण्यासाठी.
मान्य नाही झाली मागणी ना तुमची.
नाही नाही.
आपण बघू शकतो अनेक ठिकाणी ग्रामस्थांच्या पाण्याचे प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न ग्रामस्थ मांडत आहे. रस्त्याचे प्रश्न असेल, छोटे मोठे प्रश्न, घरकुल असेल, तसेच वनपट्टेधारकांचा सातबारा हा स्वतंत्र झाला पाहिजे यासाठी मुंबईपर्यंत मोर्चा नेऊन देखील काहीच फायदा झाला नाही. सरकारच्या दरबारी जाऊन खाली हात यावा लागलं. ही देखील अतिशय रास्त मागणी होती. अक्षरशः त्यावेळेस पायी चालत यांच्या पायाला फोड आले होते, परंतु ती मागणी जर मान्य नाही झाली तर आज सरकारचं करायचं काय, असा देखील मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. गोरगरिबाचे तळतळाट या अतिशय वाईट प्रकारे त्यांच्या भावना ते व्यक्त करत आहे. त्यांच्या भावना ऐकून अक्षरशः डोळ्यात अश्रू अनावर होतील अशा परिस्थिती आहे. तरी या मागण्या मान्य होतील कधी हेच पाहणं तितकंच महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन गोरखसह अमोल जाधव, D News, Nashik, Dindori.